गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्याला लागून असलेल्या छत्तीसगड राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील बेवारटोला धरण ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे सालेकसा तालुक्यातील कुवाढस नाला जोरात धावू लागला. या पुराच्या पाण्यात जांभळी गावाजवळील पुलावरून जात असलेली पिकअप गाडी अचानक वाहून गेली. सुदैवाने गाडी नदीच्या प्रवाहात वाहून जात असतानाच एका मोठ्या दगडाला अटकली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. गाडीत दोन युवक अडकलेले असल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने बचावकार्य सुरू केले. ग्रामस्थांनी नाल्याच्या दोन्ही काठावरून दोरी टाकून शर्थीचे प्रयत्न केले आणि त्या दोघांना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळविले. त्यांच्या धाडसामुळे आणि एकजुटीमुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पावसाळ्यात नाले ओढ्यांवरील पुलांवरून वाहने ने आण करताना काळजी घेण्याचे आवाहन स्थानिकांनी केले आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.